हो, न्यायालयाने ज्या नगरसेव नगरपालिकेच्या निवडणुकासाठी उद्या मतदान आहे, काही प्रभागामध्ये ते पुढे ढकलल्या गेले. त्यामध्ये माझाही प्रभाग आहे, परळी नगरपालिकेसाठी चौदा ब. ह्या हा जो निर्णय कोर्टाने दिला आहे त्याबद्दल मी त्याच्याबद्दल मा मी कोर्टाचा आदर करते, पण माझ्या मते तरी हा निर्णय थोडासा चुकीचा वाटतो आहे, कारण ह्यामुळे काय होतं आहे की जेवढेही उमेदवार आहेत त्यांना ह्याचा मानसिक त्रास होणार आहे, वीस दिवस पुढे ढकलणं. दुसरी गोष्ट म्हणजे जे मतदार आहेत त्यांनी उद्याही मतदानासाठी येणं आणि पुन्हा एक पंधरा दिवसानंतर मतदानासाठी येणं हे थोडं त्यांच्याहीसाठी मानसिक त्रासाचं आहे. यामुळे काय होईल की पंधरा दिवसानंतर जे मतदानासाठी यायचं आहे त्याचं पर्सेंटेज पण लोकांमध्ये कमी होईल, त्यांचा उत्साह मावळेल आणि एकंदरीतच ज्या गोष्टीसाठी आपण हे करतोय लोकशाहीसाठी, तर ती लोकशाहीवरच हा माझ्या मते तरी प्रश्नचिन्ह आहे. पुन्हा मतदान कमी झाल्यानंतर तो सगळा प्रश्न येणारच आहे. तर आणि जो कोर्टाने निर्णय दिला आहे की बाबा चिन्ह उशिरा मिळाले त्याच्यामुळे पुढे ढकललं किंवा पिटिशन टाकलं गेलं त्याच्यामुळे, तर हे काही एका प्रभागासाठी नाही झालं ना, हे सगळ्यांनाच चिन्ह सव्वीसलाच वाटले गेले. मग एक दोन प्रभागाचे निवडणुका पुढे ढकलून काय साध्य होणार आहे? एक तर पुढे ढकलायच्याच होत्या तर मग सरसकट निवडणुका न्यायालयाने पुढे ढकलायला हव्या होत्या, नाही तर मग ॲज it is होऊ द्यायला हव्या होत्या निवडणुका, असं एक माझं प्रांजळ मत आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.